नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा सर्वात महत्त्वाच्या ग्रहांपैकी एक मानला जातो. शनी हा सर्वात क्रूर ग्रह मानला जातो. तो प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार फळ देतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला शनीच्या प्रकोपाचा सामना करावा लागतो. शनी सध्या आपल्या मूळ राशीत म्हणजेच कुंभ राशीत विराजमान आहे. शनीच्या राशी संक्रमणाचा कोणत्या राशींवर परिणाम होणार आहे ते आपण जाणून घेऊयात. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी शनीची सरळ चाल फार लाभदायक ठरू शकते. या राशीच्या दुसऱ्या चरणात शनी विराजमान आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात चांगला लाभ मिळेल. तुमच्या कामाने उच्च अधिकारी खुश होतील. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर मोठी जबाबदारी सोपवली जाऊ शकते. या व्यतिरिक्त नवीन नोकरीच्या तुम्हाला अनेक संधी मिळतील. कर्क राशी. शनीचं मार्गी होणं कर्क राशीच्या लोकांना फार लाभदायक ठरणार आहे. या राशीच्या लोकांना तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला चांगला नफा मिळेल. या राशीच्या आठव्या चरणात शनी विराजमान आहे. त्यामुळे तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. तसेच जर तुम्ही नवीन नोकरी शोधण्याचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी चांगली आहे. मिथुन राशी. मिथुन राशीसाठी हा काळ फार चांगला असणार आहे. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तसेच अनेक दिवसांपासून रखडलेले तुमचे काम लवकरच पूर्ण होईल. त्याचबरोबर आई वडिलांचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. समाजात तुम्हाला चांगला मानसन्मान मिळेल. तुम्ही हाती घेतलेल्या कामाला तुम्हाला चांगलं यश मिळेल. मित्रांचा सहवास तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आणि मोलाचा ठरणार आहे. त्याच्यामुळे ते दुखावतील असे काही करू नका. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.